नमस्कार, मी नम्रता भोसले आणि तुम्ही ऐकत आहात संयोजन प्रस्तुत असामी कसा मी, एक पॉडकास्ट जिथे आपण भेटतो एका प्रेरणादायी व्यक्तींना, त्यांच्या जीवनातील प्रवासातील चढउतार, धडपड आणि ध्येयाशी जोडलेली कहाणी समजून घेतो. आज आपल्यासोबत आहेत अशी असामी व्यक्ती ज्यांनी देऊळ आणि भारतीय यासारख्या आशयसंपन्न चित्रपटाची निर्मिती केली. मराठी चित्रपटसृष्टीला जागतिक पातळीवर नेण्यासाठी एक क्रांतिकारी पाऊल उचललं. होय, नाफा. नाफा म्हणजेच North American Marathi Film Association या उपक्रमाच्या माध्यमातून आज आपण भेटतोय त्या संस्थेचे संस्थापक माननीय अभिजीत घोलप. चला तर मग त्यांच्या या अनोख्या प्रवासाबद्दल त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारूया. अभिजीतजी नमस्कार.
नमस्कार.
असामी कसा मी यामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
Sir, देऊळ चित्रपटाची निर्मिती केलीत आणि ह्या निर्मिती क्षेत्रामध्ये कसं काय पदार्पण झालं तुमचं?
देऊळ चित्रपटासाठी मला जेव्हा गिरीश कुलकर्णी आणि उमेश कुलकर्णींनी त्याची कथा ऐकवली त्यावेळेला मला म्हणजे चित्रपट निर्मितीमध्ये तेवढा काही माझा उत्साह नव्हता, कारण की मी ह्या फील्डमधनं येत नाही, मी टेक्नॉलॉजी फील्डमध्ये आहे आणि I I T Mumbai आणि स्टॅनफर्ड ग्रॅज्युएट स्कूल ऑफ बिझनेसमधनं एज्युकेशन झालेलं असल्यामुळे फिल्मचा तसा दुरान्वय कुठलाही संबंध नव्हता.
हं. अच्छा. हं. हो.
पण ती त्याची देऊळची कथा मी ऐकली आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी माझं तिरुपतीला जाणं झालं आणि तेव्हा मी आयुष्यात पहिल्यांदाच तिरुपतीला गेलो होतो आणि तिथला एकंदर जो सगळा एक तामझाम बघून गिरीशने मला त्या स्टोरीमध्ये ज्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला होता त्या गोष्टी मला प्रत्यक्षात तिथे दिसायला लागल्या आणि म्हणून मला असं खूप कौतुल कुतूहल वाटलं की म्हटलं आपण हा चित्रपट करून बघायला काय हरकत आहे.
हं. हं, हं. हो. बरं.
आणि त्यावेळेला मी भारतामध्ये इन्सिडेंटली थोड्या वेळासाठी आलेलो होतो, पण मग मी ठरवलं की इथे थांबायचं एक वर्षभर आणि हा सगळ्या चित्रपटाचा सगळा एक्सपिरियन्स घ्यायचा.
हं, हं. हं.
आणि तेव्हा मग त्या निर्मितीला सुरुवात झाली आणि ओव्हरऑल त्या चित्रपटातले कलाकार किंवा त्या चित्रपटाची कथा, त्या चित्रपटाचं प्रेझेंटेशन किंवा आम्ही जे डिस्ट्रीब्युशन केलं, कारण चित्रपटात चित्रपट निर्मितीमध्ये मराठीमध्ये स्पेशली की चित्रपटाचं वितरण फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि जर ती तुमच्या हातात नसेल तर तो चित्रपट तुमच्या डब्यात जाऊ शकतो.
हो. हो. हं, हं, हं.
तर त्यावेळेला ते एक काळाची गरज लक्षात घेऊन आम्ही स्वतःच निर्मिती त्याची चित्रपटाची करताना त्याचं वितरण पण केलं आणि साधारणतः साडेपाचशे शोजनी सुरुवात आम्ही त्यावेळेला केली होती की जेव्हा नॉर्मली मराठीमध्ये फक्त सत्तर ते ऐंशी शोज व्हायचे त्यावेळेला हा पहिला असा चित्रपट होता की तो साडेपाचशे स्क्रीन्सवरती पहिल्या दिवशी रिलीज झाला आणि त्यावेळेला त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि शुक्रवारी साडेपाचशे स्क्रीनवरनं तो शनिवारी सातशे तेरा स्क्रीनवरती तो रिलीज झाला.
अच्छा. बरं. हं. पहिल्याच दिवशी. मोठी अचिव्हमेंट्स होती ती. <chuckles> आणि हे करताना सुद्धा म्हणजे तेव्हा देऊळ आणि तिरुपती यातलं संगम साधून तो आपण साजरा, आणि खरंच सुंदर पिक्चर होता तो.
Thank you.
असं नंतर भारतीय पण चांगला एक चित्रपट ज- मिळाला लो प्रेक्षकांना. अ, सर, पण ह्या संकल्पनेतून जाताना नाखा नाफा ही संकल्पना तुम्ही रुजवलीत, ती कशी काय अंमलात झाली?
म्हणजे हे चित्रपट मी केले, त्याला त्या कलाकारांना जवळून बघितलं किंवा इथल्या प्रेक्षकांची पल्स समजून घेतली.
हं. हो.
पण अगेन मी जसं म्हटल्याप्रमाणे की मी ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे आणि माझं टेक्नॉलॉजी आणि ऑन्टरप्रेनरशिप फील्ड सिलिकॉन व्हॅली कॅलिफोर्नियामध्ये असल्यामुळे माझा तिकडे जास्त फोकस होता.
हं.
पण नंतर मला असं वाटलं की आपण जसं मराठी चित्रपटसृष्टी ही भारतात दादासाहेब फाळकेने एकोणीसशे तेरामध्ये केली आणि त्यावेळेला म्हणजे त्यांनी चित्रपटसृष्टीची स्थापना केली, पण त्यातला पहिला चित्रपट त्यांचा मराठी होता.
हं, हं. हो.
आणि अशा पार्श्वभूमीवरती ती चित्रपटसृष्टी मग कोल्हापूर, मग पुणे, मग मुंबई अशी सगळीकडे भरत गेली.
हं. हो.
आता अमेरिकेमध्ये पण साधारणतः पाच एक लाख मराठी लोकं राहतात आणि त्यातले कितीतरी लोकं कितीतरी वर्षांपासून राहतात.
हो, हो.
आता तिथल्या राहणाऱ्या लोकांना बारामती, कोल्हापूर किंवा कोकण किंवा लातूर यांचे स सब्जेक्ट जर त्यांना आवडत असले तरी त्यांचे स्वतःचे सब्जेक्ट्स वेगळे आहेत.
हं. हं. हो.
त्यामुळे मनात असा विचार आला की आपण जर असा काही प्लॅटफॉर्म सुरू केला की मराठी भाषा पण इथले लोकल सब्जेक्ट म्हणजे अमेरिकेतले सब्जेक्ट्स असं घेऊन जर आपण चित्रपट निर्मिती सुरू केली तर ते जगातल्या सगळ्या लोकांना ते आवडू शकेल.
हं. हं. हां, हां. ओके.
म्हणजे लास वेगासच्या बॅकग्राऊंडवरती जर तुमचा एक चांगला मराठी हिरो हिरोईनचा एखादं लव्ह सॉन्ग असेल किंवा तुमचा एखादा फाईट सिक्वेन्स तुम्ही सॅन फ्रान्सिस्कोला केलात तर लोकांना बघण्यासाठी एक नाविन्य मिळेल.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं. ओके.
आणि बऱ्याच वर्षांपासून जे लोक फक्त आपले जे काही ठिकाणचे प्रादेशिक चित्रपट बघताय त्याच्याऐवजी आपल्याला असा एक मोठा ग्लोबल चित्रपट करता येऊ शकेल.
हं. बरोबर.
अशा विचारांनी ती चालू केलेली संस्था नाफा आता आमचे ऑलमोस्ट तीन एक हजार मेंबर्स त्यात झालेले आहेत आणि आम्ही तीन साडेतीन लाख लोकांपर्यंत पोचतोय.
हं. बरं. हं.
तर असा तो प्लॅटफॉर्म असा आमचा तिथे आता सुरू झालेला आहे.
सुरू झालेला आहे. अमेरिकेतले प्रेक्षक आणि भारतातील प्रेक्षक यातला रस किंवा अपेक्षा अशा काही फरक आहे त्यांच्या दोघांमधला?
म्हणजे भारतातले प्रेक्षक जर आपण बघितलं तर बऱ्यापैकी त्याला यंगस्टर्स मराठी चित्रपटांना खूप जातात, म्हणजे राधा चित्रपटांना खूप जातात.
हं. बरोबर.
इनफॅक्ट मराठीला आत्ता जो प्रॉब्लेम येतोय की बऱ्याच निर्मात्यांना त्यांचे चित्रपट यशस्वी होत नाहीत किंवा त्याच्यानंतर त्यांना पैसे मिळत नाहीत, कारण की ते चित्रपट आत्ता त्यांचे असे खूप स्पेसिफिक होतात.
हो. हो.
पण आपण जर हिंदी बघितले किंवा साऊथ इंडियन मूवीज बघितले तर त्याला यंगस्टर्स खूप जातात आणि यंगस्टर्स खूप जात असल्यामुळे त्याला प्रॉफिटेबिलिटी वाढते.
हं. हं. वाढते.
व्हेराज अमेरिकेमध्ये जर बघितलं तर अमेरिकेतले मराठी पॉप्युलेशन जे आहे तर ते बऱ्यापैकी आता खूप वर्षांपासून आलेलं आहे.
हं.
व्हेराज यंगस्टर पॉप्युलेशन जे आहे त्यांना मराठी समजतं, ते ऐकतात घरात, पण ते बोलत नाहीत, कारण त्यांच्या भोवतीचे त्यांचे फ्रेंड्स सगळेजण इंग्लिशमध्येच बोलत असल्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स नसतो आणि त्यामुळे ते मराठी बोलत नाहीत.
हं. बोलत नाहीत. हो. हं, हं.
त्यामुळे त्यांच्यात मराठीचं एक आवड निर्माण करणं याच्यासाठी पण चित्रपट तिथे होणं आणि त्यांचे विषय हँडल होणं, म्हणजे इथे एखादा विषय असेल तर कुठला तरी शेतकऱ्याचा विषय असेल, पण तो शेतकऱ्याचा विषय अमेरिकेत तो व्हॅलिड राहत नाही, त्यामुळे तिथल्या विषयांवरती चित्रपट निर्मिती अशी पण गरज आहे.
हं, हं. हो. निर्मिती बरोबर.
तर असे ते काही फरक आहेत त्यातले आणि त्याच्याच त्यांना अनुसरून आम्ही मग तिथे आता काही शॉर्ट फिल्मचं प्रोडक्शन पण चालू केलं.
हं, हं. हां.
आम्ही आमच्या स्वतःच्या शॉर्ट फिल्म्स तयार केल्या.
ओके.
त्यामुळे तिथे वेगवेगळ्या स्टेट्समध्ये, म्हणजे वॉशिंग्टन डी सीमध्ये आम्ही एक केली, नंतर टेक्सासमध्ये केली, सॅन होजे कॅलिफोर्नियामध्ये केली.
हं. हं. ओके. हं, हं, हं.
त्यामुळे तिथल्या लोकल टॅलेंटला वापरून ते जगभर चित्रपट दाखवायचे असा तो एक प्लॅन आहे.
वापरून. हं. अच्छा. उद्दिष्ट आहे. आणि कॅलिफोर्नियातला तो अनुभव कसा होता तुमचा, जो दोन हजार चोवीस सालामधला आपला नाफा झाला, तो अनुभव कसा होता?
हो, सो नाफाचे तीन म्हणजे प्रामुख्याने उद्दिष्ट आहेत.
हं.
एक तर म्हणजे फिल्म प्रोडक्शन्स, दुसरं म्हणजे फिल्म डिस्ट्रीब्युशन आणि तिसरं म्हणजे फिल्म सेलिब्रेशन किंवा फेस्टिवल.
हं. हो. सेलिब्रेशन. हं.
कारण जितके आपण जास्त सेलिब्रेशन्स आणि फेस्टिवल करू त्याच्याने लोकांना जास्त माहिती होऊ शकते की मराठी चित्रपट म्हणजे काय, त्यातले कलाकार कोण आहेत, कसे असतील ते, आणि लोकांना खूप उत्सुक उत्सुकता पण असते की त्या सगळ्या लोकांना भेटण्याची.
हं. हं, हं. हो, बरोबर. हो, हो. भेटण्याची.
तर म्हणून आम्ही मग मागच्या वर्षी पहिला मराठी चित्रपट महोत्सव हा कॅलिफोर्नियामध्ये केला. त्याला आपल्याकडनं सचिन सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ, निवेदिता सराफ, दिलीप प्रभावळकर, डॉक्टर जब्बार पटेल, सुबोध भावे, मृणाल कुलकर्णी हे सगळेजण तिकडे आले होते.
हो. हो, अगदी दिग्गज. हो.
आणि मग त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही नवीन चित्रपटांचं काही वर्ल्ड प्रीमियर्स, त्याबरोबरीने मास्टर क्लासेस घेतले या कलाकारांनी, आणि त्यामुळे लोकांना त्यांच्याकडनं शिकण्याची संधी मिळाली.
हं. अच्छा. संधी मिळाली. हं.
आणि अशा पद्धतीने तो दोन दिवसाचा फेस्टिवल मागच्या वर्षी झाला होता.
खूप तिकडच्या प्रेक्षकांना असा खूप आनंद झाला असेल ना, म्हणजे असं?
त्यांना खूप झालं, कारण काय झालं की तो पहिल्यांदाच अशा पद्धतीचा अमेरिकेत गोष्ट घडली.
हो, अमेरिकेत झालं. हो.
आणि मराठी चित्रपट महोत्सव ह्या भारतात होणं हे कॉमन होतं, पण तो चित्रपट महोत्सव अमेरिकेत होणं, कारण मराठी ही पहिल्या पाच लँग्वेजमधली लँग्वेज नाही आहे आणि त्यामुळे तसं बघितलं तर ते मायनॉरिटी लँग्वेज आहे किंवा ती लोकं मायनॉरिटी आहेत, तर त्यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्साह आणि उत्सव हा घडून येणं ते नाफाच्या माध्यमातून मागच्या वर्षी झालं.
कॉमन होतं. नाहीये. हो. हं. उत्साह. बरं. आणि त्याच्याबरोबर इतके दिग्गज कलाकार तिथे आले होते, तो मोठा आपला यशस्वी भाग असेल असं.
तिकडे आले, बरोबर. हो हो.
दोन हजार आणि नाफामध्ये ते निवडलेले चित्रपट जे असतात ते कोणत्या निकषावर ठरवले जातात?
सो नाफामध्ये आम्ही दोन पद्धतीचे आमच्याकडे निकष आहेत आणि ते करण्यासाठी इंटरनॅशनल ज्युरीज आहेत.
हं. ओके.
तर ते लोक जेव्हा चित्रपट सिलेक्ट करतात तेव्हा हा फक्त मराठी माणसांनी केला आहे म्हणून त्यात काही बायस नसतो, तर तो त्या क्वालिटीचा आहे का, म्हणजे cinematography, story, presentation, direction, editing किंवा बॅकग्राऊंड स्कोअर किंवा इवन सॉंग्स, तर ह्या सगळ्याचं जे कंपोजिशन आहे तर त्याचा ओव्हरऑल त्याचं जे ऑर्केस्ट्रेशन आहे तर ते त्या इंटरनॅशनल क्वालिटीचं आहे का हे बघण्याचा पण तो प्रयत्न असतो.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं. सॉंग्स. हो. प्रयत्न असतो.
आणि आम्ही त्याचबरोबरीने एक वर्ल्ड सिनेमा म्हणून पण सेगमेंट करतो की ज्याच्यात इराण किंवा फ्रान्स तिथनं आलेले चित्रपट पण दाखवले जातात.
अच्छा. ओके. हं.
त्यामुळे भाषा ही नुसती एक भाषा म्हणून कन्सिडर होते, कारण शेवटी चित्रपटची भाषा जी एक ऑडिओ व्हिज्युअल आहे की जी लोकांपर्यंत पोहोचते, कारण तुम्हाला एखादा चित्रपट सबटायटलमधनं पण कळतो आणि ऐकून पण कळतो.
हं. पोचते. हो. हो.
तर त्यामुळे त्या चित्रपटांची निर्मिती, आणि दुसरं कसे होतं ना की कॅलिफोर्नियामध्येच हॉलिवूड आहे, त्यामुळे जिथे चित्रपटाची मक्का आहे तिथे आम्ही चित्रपट करणं आणि त्यांच्या क्वालिटीचं करणं हे पण एक दुसरं जिकरीचं काम आहे.
करणं. हो, अगदी आपल्या भारतासाठी एक तो मानाचा विषय होईल म्हणजे तिथे तसं म्हणायला गेलं तर. यावरती यावर्षी तुम्ही सेंट जॉन्समध्ये करताय.
सॅन होजेमध्ये करतो.
हां, तर तो करताना काही वेगळी तयारी काही केली आहे का वगैरे?
सो ह्यावेळेला आम्ही मराठी चित्रपट महोत्सवाबरोबरच तिथे पहिल्यांदाच मराठी चित्रपट अवॉर्ड्स नाईट पण करतो आहोत यावेळेला.
आत आत्ता दोन हजार पंचवीसला.
हो, त्यामुळे चित्रपट महोत्सव आमचा सव्वीस आणि सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आणि पंचवीस जुलैला आम्ही अवॉर्ड्स नाईट करणार आहोत की जिथे red carpet, gala dinner, awards, नंतर त्याच्या अनुषंगाने झालेले प्रोग्राम्स, अशा पद्धतीचं पूर्ण ग्लॅमरस इव्हेंट तो तिथे होणार आहे.
ओके. हो. बरं. हां. बरं.
आणि हा पहिल्यांदाच परत आता अमेरिकेत होतोय, त्यामुळे चित्रपट महोत्सव आणि अवॉर्ड्स नाईट अशा दोघांचं कॉम्बिनेशन ह्यावेळा पहिल्यांदा होत आहे.
होतोय. हो. आणि कोणते दिग्गज कलाकार तिथे असणार आहेत, उपस्थित राहणार आहेत?
सो ह्यावेळेला मधुर भांडारकर येत आहेत, अवधूत गुप्ते आहेत, त्याबरोबरीने डॉक्टर मोहन आगाशे, सचिन खेडेकर, सोनाली कुलकर्णी, महेश कोठारे यावर्षी येत आहेत आणि नवीन कलाकारांमध्ये म्हणजे नवीन चेहऱ्यांमध्ये आदिनाथ कोठारे, पर वैदेही परशुरामी हे पण स्वतः येत आहेत.
हो. अरे वा. हां. हो हो. काही नवीन प्रयोग घेऊन येत आहेत की काय असं, म्हणजे त्यांची काही वेगळी कल्पना किंवा संकल्पना तुम्ही राबवणार आहे का?
सो त्यांच्याकडनं आमच्या दोन गोष्टी असतात. एकतर म्हणजे ते कलाकार मास्टर क्लासेस कंडक्ट करतात, म्हणजे मधुर भांडारकर हे फिल्म डायरेक्शनवरती एक क्लास घेणार आहेत, नंतर सचिन खेडेकर ॲक्टिंगवरती क्लास घेणार आहेत, सोनाली कुलकर्णीचा पण स्वतःचा एक फिमेल रोल चित्रपटांमध्ये कशा पद्धतीचे असतात त्याच्यावरती मास्टर क्लास आहे.
बरं. हो.
नंतर आम्ही ह्यावर्षी एक डबिंगचा वर्कशॉप तिकडे अरेंज केलेला आहे की साऊंड डबिंग म्हणजे आता अमेरिकेतल्याच तिथल्या मराठी बांधवांना एक ऑपॉर्च्युनिटी अशी आहे की शोले पिक्चरचा जो बॅकग्राऊंड साऊंड आहे तर त्याच्यात आता हे लोक स्वतः आवाज तिथे देऊ शकतात आणि तो कसा इफेक्ट येणार आहे तर त्याचा एक एक्सपिरियन्स आहे तो सगळा.
बरं. हां. अच्छा.
आणि त्याबरोबरीने मग आमच्या काही ऑडिशन्स पण तिथे होतात काही चित्रपटांच्या. आणि मग आम्ही मेन थिएटरमध्ये चार फिल्म फीचर फिल्म्स त्यांचं वर्ल्ड प्रीमियर आत्ता ह्यावेळेला आहे आणि त्याबरोबरीने आम्ही नऊ शॉर्ट फिल्म दाखवणार आहोत.
फीचर्स.
आणि स्टुडंट्ससाठी पण एक आमचा सेपरेट सेक्शन आहे, कारण तिथे बरेचसे स्टुडंट्स फिल्म स्कूल्समध्ये असतात, त्यामुळे त्या स्टुडंटसाठी एक फिल्म स्पॉटलाईट म्हणून एक ऑप्शन आहे की जर ते स्वतः ते स्टुडंट स्वतःच्या फिल्म्स तिथे लोकांना दाखवतील आणि त्यांना एक ग्लोबल प्लॅटफॉर्म मिळेल.
म्हणजे नुसतं उपक्रम किंवा उत्साह न करता याच्यातून वेगळे वेगळे विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा तुमचा मुख्य उद्देश आहे.
हो, म्हणजे दुसरं कसं होतं ना की तिथल्या लोकल टॅलेंटला ग्लोबल प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून द्यायचा होता, त्यामुळे त्यांनी केलेल्या गोष्टी लोकांपर्यंत पोचाव्यात आणि त्यांना जगात काय घडतं याची पण एक कल्पना यावी, म्हणजे मग त्याप्रमाणे त्यांची स्वतःची क्वालिटी पण इम्प्रूव्ह होऊ शकते.
हां. बरोबर. हो. क्वालिटी, बरोबर. आणि ह्यापुढे पुढचा दृष्टिकोन कोण काय असेल देशासाठी किंवा महोत्सव काही भारतामध्ये असेल का, किंवा तिथेच तुमचा करण्याचा उद्देश आहे का?
म्हणजे भारतात तर महोत्सव होतच असतात आणि शेवटी जिथे पिकतं तिथे विकतं म्हणतात, तसं इथे एवढ्या गोष्टी आहेत तर त्या होतातच आहेत.
हो.
आमचा उद्दिष्ट अमेरिकेत करण्याचं असं आहे की एकतर म्हणजे मराठी भाषा जिवंत ठेवणं, दुसरं म्हणजे मराठी चित्रपट सृष्टीची सुरुवात तिथे करणं आणि तिथनं येला येणारे चित्रपट आम्ही भारतामध्ये पण ते दाखवू शकतो.
हं. हं.
त्यामुळे आमचं एक स्वप्न असं आहे की अमेरिकेत तयार झालेला मराठी चित्रपट ज्यावेळेला पुण्याच्या सिटी प्राईड कोथरूडमध्ये दिसेल त्यावेळेला लोकांचा एक्सपिरियन्स काय असेल, तर त्याच्या दृष्टीने कामं चालली आहेत.
हं. हो. हं, हं, हं. हो, हो. अगदी. अच्छा. आणि अ, तरुण पिढीला विशेषतः नवोदित कलाकार किंवा किंवा दिग्दर्शक यांना संधी देण्याचा हा नाफाचा प्रयत्न असेल आणि तो आताच तुम्ही तसं सांगितलं की पुण्यापर्यंत काय मुंबईपर्यंत आलं तरी, तर त्या संधीचा उपयोग ही आपल्या इकडची कलाकार मंडळी घेत असतात असं म्हणायला हरकत नाही ना?
आता कसं होतं की इथे जेव्हा आपले चित्रपट प्रदर्शित होतात त्यावेळेला निर्मात्यांना महाराष्ट्रापुरतंच मार्केट अवेलेबल असतं.
हं. हं, हं.
पण जर आपण साऊथ इंडियन पिक्चर बघितले किंवा हिंदी बघितले तर ते चित्रपट भारताबाहेर पण रिलीज होतात आणि निर्मात्यांना भारताबाहेरनं पण रेव्हेन्यूज मिळतात.
हं. हो. खरं आहे.
तर त्या दृष्टीने मराठी निर्मात्यांना भारताबाहेर रेव्हेन्यूज मिळावेत असं नाफाचा जो आत्ता जो धडपड आहे ती तेवढ्यासाठीच आहे.
हं. तेवढ्यासाठी आहे.
त्यामुळे आम्ही जर तिथे आत्ता बाजारपेठ तयार करू शकलो, तिथल्या लोकांना मराठी चित्रपटाची आवड निर्माण करू शकलो, तर त्यांना इंडियातनं येणारे चित्रपट बघण्याची उत्साह निर्माण होईल आणि मग ते ते डॉलर्समध्ये मिळालेल्या रेव्हेन्यूजनी इथल्या निर्मात्यांचा जो लॉस होतोय तो भरला जाईल.
हं, हं, हं. होईल. भरला जाईल.
असं हे दोन्ही पद्धतीने हा ॲडव्हान्टेज आहे. त्यामुळे एकतर बाजारपेठ तयार करणं, तिथे तिथल्या लोकल टॅलेंटला एक्सपोजर मिळणं आणि तिसरी गोष्ट म्हणजे मराठी भाषा जिवंत ठेवून आपलं कल्चर पुढे नेणं, अशा पद्धतीने तो करणारा एक सोशल उपक्रम आहे.
हो. हं, हं. सोशल उपाय. ते अ, आंतरराष्ट्रीय मराठी प्रेक्षकांसाठी काही संदेश देता येईल का म्हणजे त्याच्यातून आपल्याला?
आंतरराष्ट्रीय मराठी प्रेक्षकांना काय होतं ना की त्यांना इतक्या वर्षानुवर्षे सवय लागलेली आहे की मराठी गोष्टी ह्या फक्त आपण जेव्हा भारतात जातो तेव्हाच असतात.
हं.
तर आता आम्ही त्या मराठी गोष्टी त्यांच्यापर्यंत आणून देतोय.
हं.
म्हणजे नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉनसारख्या प्लॅटफॉर्मवरती पण मराठी चित्रपट उपलब्ध नसतात.
हो. नसतात. हो.
त्यामुळे लोकांना मराठी चित्रपट बघायचे असले तर पायरेटेड काहीतरी बघा किंवा कुठल्या तरी वेबसाईटवरती I P T व्हीवरती जाऊन बघा आणि त्याच्या क्वालिटी खूप खराब असते.
बघा. हो. खराब असते.
त्यामुळे अशा पद्धतीचे चित्रपट जर आम्ही त्यांच्या घरापर्यंत आणू शकलो तर म्हणून आम्ही काय केलं की नाफाचं फिल्म प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन आणि सेलिब्रेशन बरोबरच नाफा रेडिओ पण आम्ही चालू केलेला आहे.
अरे वाह! हं.
त्याच्या अनुषंगाने आम्ही मराठी गाणी, मराठी प्रोग्रॅम्स, मराठी प्रमोशन्स तिथे करतो. आणि आता आम्ही नुकतंच नाफाचं ओ टी टी चॅनल पण सॉ फ्लोट करतो आहे की जेणेकरून आता लोकांना घरबसल्या मराठी चांगल्या क्वालिटीच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचू शकतील.
हं.
त्यामुळे मराठीचा फोकस धरून आम्ही सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत आणून देतो आहोत. आणि चित्रपट हा दुसरा फोकस आहे. त्यामुळे म्हणजे थिएटर किंवा परफॉर्मन्सेस तर होतच असतात, पण digital media, web series, T V programs हे सगळे डिजिटल माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
हं, हं, हं.
आणि आज आम्ही जर चारशे लोकांपर्यंत ते पोहोचवले चार तर ते उद्या आठशेपर्यंत पोहोचतील आणि असं करता करता पाच दहा लाखाचे जो पॉप्युलेशन आहे मराठीचं त्या सगळ्यांना त्याचा फायदा होईल.
हो. अगदी. हो. म्हणजे फक्त मराठी जाग जागृत राहावी, जागृत राहावी असं न बोलता तुम्ही ते प्रत्यक्षात अंमलात करण्याचा म्हणजे सगळा प्रयत्न तुमचा तोच आहे.
तो आहे, बरोबर.
तो नाफाच्या अंतर्गत तुम्ही करताय आणि मराठी भाषा अगदी सगळ्या आपल्या इंडियाच्या बाहेर, भारताबाहेर तुम्ही पसरवण्याचा प्रयत्न करताय.
हा तुमचा यशस्वी प्रयोग आणि आम्हाला ह्या तुमच्या सगळ्या फिल्म इंडस्ट्रीजला तुम्ही काय एक मोलाचा संदेश द्याल किंवा?
म्हणजे संदेश देण्याएवढा मी मोठा नाही आहे, त्यामुळे मी फक्त सांगू शकेन असं की प्रयत्न करतो आहोत, त्याला सगळ्यांचा सहकार्य आणि सपोर्टची खूप गरज आहे.
हं. हं, हं.
आम्हाला खूप सपोर्ट चांगला मिळतो पण आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं पण आम्हाला सपोर्ट मिळतो आहे. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलने पण आम्हाला सपोर्ट दिला. त्याबरोबरीने सगळे कलाकार एवढे आमच्यावर प्रेम करतात आणि ते त्यांच्या हातातली कामधामं सोडून अमेरिकेला आम्ही बोलवल्यामुळे येत आहेत आणि ते तिथल्या कलाकारांशी बोलत आहेत.
हो. हो. येत आहेत. हो. हो.
आणि इथल्या कलाकारांना तिकडचा महाराष्ट्र कसा आहे ही बघण्याची संधी आहे, कारण इथल्या महाराष्ट्रात ते इतक्या वर्षांनु वर्ष काम करतातच आहेत, पण एक महाराष्ट्र तिकडे पण तयार होतोय आणि त्या महाराष्ट्राला सपोर्ट आणि त्याच्यावरती प्रेम राहावं एवढीच सदिच्छा.
हं. संधी आहे. हो. हो, हो. खूप छान मोलाचा संदेश आणि तुमची ही यशस्वी कामगिरी अशीच यशस्वी होत राहो. आणि अभिजितजी, तुम्ही ह्या प्रेरणादायी आणि मस्त बिंदास बोलण्याबद्दल असामी कसामीचे जे श्रोते आहेत त्यांच्यातर्फे मनपूर्वक मी तुमचे आभार मानते.